Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
रस्ते कामातील सुरक्षा अभावाचा फटका, तरुणाचा बळी. ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे महामार्गावर भीषण अपघात, परिसरात संताप. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर दुपारी भीषण रस्ता अपघाताची घटना घडली. या दुर्घटनेत एका युवकाचा जागीच मृत्यू झालाय, तर दोघे युवक गंभीर जखमी झाले आहेत. महामार्गावर सुरू असलेल्या खड्डे बुजविण्याच्या कामात ठेकेदाराकडून आवश्यक सुरक्षा उपाययोजना न राबविल्यामुळेच हा अपघात घडल्याचा आरोप नागरिकांकडून करण्यात येत आहे. महामार्गावर दुरुस्तीचे काम सुरू असताना कोणतेही बॅरिकेड्स, चेतावणी फलक, प्रतिबिंबक किंवा वाहतूक नियंत्रित करणारी व्यवस्था न करता थेट अवजड यंत्रसामग्री वापरण्यात येत होती. त्यामुळे वाहन चालकांना वेळेत इशारा न मिळाल्याने अपघाताचा धोका वाढला असून याच निष्काळजीपणाचा फटका एका कुटुंबाला बसलाय. मिळालेल्या माहितीनुसार रस्त्यावर खड्डे बुजविण्याचे काम सुरू असताना रोलर चालक अचानक रोलर मागे घेत होता. यावेळी दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस ए एस शून्य एक शून्य दोन वरील चालकाला याची कल्पना न आल्याने दुचाकी थेट रोलरला धडकली. ही धडक इतकी तीव्र होती की दुचाकीवरील युवक अमित जयंत गावित राहणार गंगापूर याचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात दुचाकीवरील अन्य दोन युवक अक्षय अशोक वसावे राहणार ओंठीपाडा आणि तनिष्क संदीप वसावे राहणार ओंठीपाडा गंभीर जखमी झाले. अपघातानंतर घटनास्थळी एकच गोंधळ उडाला होता. अपघाताची माहिती मिळताच रस्ते अपघातग्रस्तांना मोफत सेवा देणाऱ्या नाणीजधाम येथील रुग्णवाहिकेचे पायलट सुरेश वसावे यांनी तात्काळ मदतकार्य सुरू करून जखमींना प्रथम विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. प्राथमिक उपचारानंतर जखमींची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. या घटनेनंतर महामार्गावरील अपुऱ्या सुरक्षेबाबत नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. रस्त्याच्या कामादरम्यान स्पष्ट सूचना फलक, बॅरिकेड्स, वेगमर्यादा दर्शविणारे फलक व रात्रीसाठी प्रकाश व्यवस्था अनिवार्य करावी अशी जोरदार मागणी होत आहे. संबंधित ठेकेदारासह जबाबदार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करून भविष्यात अशा दुर्घटना टाळण्यासाठी ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.
धुळे धुळे ते सुरत हा महामार्ग म्हात्रे या कंपनीकडे दिलेला आहे आणि त्यांचे काम हे चार पाच वर्षापासून कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे त्यांना. हा रोडाचे काम हे त्यांनी व्यवस्थित केलेलं नाही. सर्वीकडे खड्डे आणि खड्डे, दोन्ही ठिक दोन्ही दोन्ही साईडला खड् खड्ड्यांचं जास्त प्रमाण वाढलेलं आहे आणि त्यामुळे वर्षानुवर्षे दरवर्षी ॲक्सिडेंटचे प्रमाण वाढलेलं आहे. आणि आज आज दिनांक एकोणतीस डिसेंबर या दिवशी आमच्या गावातील एका लहान पोराचा, म्हणजे अठरा अठरा एकोणीस वर्षाचा, अठरा वीस वर्षाचा पोरगा पोरगाने जीव गमावले गमावलेला आहे. त्यामुळे त्याला अम, जी जबाबदार कोण असणार? अ, म्हात्रे कंपनी की शासन जिम्मेदार असणार? त्यामुळे त्या त्या जीव त्या जीवाला कम्पेन्सेशन म्हणून म्हात्रे किंवा शासनाकडून कम्पेन्सेशन मिळावे ही शासनाला विनंती आहे.
मी रहिवासी गंगापूर गावच्या. आमच्या गावातला एक मुलगा वारला आहे आणि हालगर्जीपणामुळे, म्हात्रे कंपनीच्या हालगर्जीपणामुळे तो वारला आहे. आणि बॅरिकेड न लावताना त्यांचं कामं चालू आहे, तुटक तुटक कामं चालू आहे, तरी शासनाने लक्ष द्यावं आणि किंवा म्हात्रे कंपनीने लक्ष द्यावं.
बॅरिकेड काही लावले नाही, कामं करतात तुकड्या तुकड्याने.
याच्या पहिले भरपूर लोकांचे जीव गेलेले आहे, तरी शासनाने लक्ष द्यावं ही विनंती आहे. आणि ज्यांच्या घरच्या वारला आहे त्यांना ते माहिती आहे का त्यांनी काय गमावलं आहे ते. तर आणि रोड रोड लावला त्यांनी, आतमध्ये लावला, बॅरिकेड न लावता लावला आहे त्यांनी. ते शासनाने हां काम करताना पहिले बॅरिकेड लावायला पाहिजे, ते शासनाने ते केलं नाही.
काम करताना बॅरिकेड लावायला पाहिजे.
आणि हलगर्जीपणामुळे आमच्या गावातला एक मुलगा वारला आहे, तरी शासनाने लक्ष द्यावं.
तिथे रोलर काम करताना रस्त्यावरती रिवर्स मारताना सामनेवाल्याला माहिती नाही पडलं, त्याच्यामुळे अपघात झाला या मुलाचा. आता तो रोलर चालू असताना त्याला लक्ष द्यायला पाहिजे होतं, बॅरिकेड नाही होता. असं काम चालू होतं खड्ड्यांचं, खड्डे तुकडे तुकड्यात कामं करत आहे लोक. असं किती वर्षापासून चालू आहे म्हात्रे कंपनीचं कामं, तर असे खड्ड्या खड्ड्यांमध्ये किती जीव गेले लोकांचे, लक्ष द्यायला पाहिजे त्यांनी. हा, असं किती वेळ हे होत राहील? परत एका बाजूने ट्रॅफिक जातो, मग ड्रायव्हर सारखे चालतात का, दोघं कडून चालता, मग त्या अंदाज येत नाही ना, नवीन मुलं असतं याला.
मी या गंगापूर गावाचा रहिवासी आहे. जो मुलगा वारला तो हा रोड रोड आहे, तो पडून गेला आहे आणि त्याला आम्ही पकडलं आहे आणि तो ड्रायव्हर फरार आहे आणि त्या मुलग्याने जीव गमावला आहे. अजून दोन व्यक्ती आहे, दोन मुलं आहे, त्यांना रेफर केलं आहे नंदुरबारला. तरी शासनाला एवढी विनंती आहे, आता तिथं स्पॉट आहे, तिथं शासनाने बघावं, आजूबाजूला काहीच खड्डे नाही, तरी तो आतमध्ये डायरेक्ट रिव्हर्स घेत होता. महामार्गाचं काम चालू आहे, सतत तीन चार वर्ष झाले, केव्हा इकडे काम करतात केव्हा त्या साईडला काम करतात, न बॅरिकेड लावता काम चालू आहे. त्यांच्या हलगर्जीपणामुळे किती लोकांचे जीव गेले आहे, ते शासनाने लक्ष द्यावं पहिली गोष्ट. आणि जी म्हात्रे कंपनी आहे तिने सुद्धा लक्ष द्यावं, कारण की त्यांच्या हलगर्जीपणामुळे हा या लोकांचा जीव जात आहे. तर ज्या लोकांचा जीव गेला आहे त्याचे घरचे लोक काय करणार? बिचारा तो कमावणारा व्यक्ती होता, आता ते लोक करणार काय? शासनाने तेवढी लक्ष द्यावे. आता हे पडून जातात असे डायरेक्ट गाड्या सोडून. तिन्ही गाड्यांच्या चाव्या माझ्याकडे आहे, रूल रोड आहे, बुलडोजर आहे, एक टेम्पो आहे, त्या गाड्यांच्या चाव्या माझ्याकडे मी जमा घेतली आहे आणि ते ड्रायव्हर फरार आहे तिथून. म्हणजे त्यांची चुकी आहे का आमची चुकी आहे ते शासनाने तरी बघावं आणि आम्हाला न्याय द्यावं ही विनंती आहे.